सर, थोडं संविधानिक भाषेत बोला, असं आरेकारे बोलू नका. त्याची काल जीभ लांबली, तेही एका संविधानिक पदावरल्या चित्राताईंबद्दल अर्वाच्य बोलला खालीवर.
चित्राताईच्या आई.
अहो सर, अशा शिव्या द्यायच्या नसतात, हे अत्यंत गैर आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, गुणरत्न सदावर्ते हे महाराष्ट्र टाइम्स यांच्या प्रतिनिधी यांच्यासोबत मनोज जरांगे पाटील यांना कोर्टाने मुंबईतील आझाद मैदान या ठिकाणच्या आंदोलनासाठी, उपोषणासाठी जी परवानगी नाकारली त्या संदर्भाने चर्चा करत असताना त्यांना एक फोन आला आणि त्या फोनमध्ये धमक्या देण्यात येत होत्या आणि त्या धमक्या अक्षरशः आई माईंवरती शिवीगाळ करत अशा धमक्या देण्यात येत होत्या. तर पूर्ण तो कॉल रेकॉर्ड ऐकूयात, बघूयात काय नेमकं घडलेलं आहे.
हो,
मनोज गुणरत्न सदावर्ते यांना पुन्हा एकदा धमक्यांचे फोन येतात, आपण थेट लाईव्ह ऐकणार आहोत.
हा,
मुंबईला यायला लागलो, मुंबईला.
कुठं काय हॉस्पिटलला कोण बोलायले?
हॉस्पिटलला नाही, उराव बसत उराव.
हा, कुणाच्या उरावर बसायचंय?
हा, तू म्हणला ना इथं यायचं नाही काय नाही.
अरे मी नाही, मान्य उच्च न्यायालयाने, म्हणजे जरांगेच्या आंदोलनाबद्दल बोलता का तुम्ही?
हा,
हा, तर मग ते मान्य उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींच्या पीठाने सांगितलंय की जरांग्याला आझाद मैदानात आंदोलन करण्यासाठी जे आहे रिस्ट्रेन केलंय, थांबवलंय.
ते ऐक ना, ते गेले
सर, थोडं संविधानिक भाषेत बोला, असं आरेकारे बोलू नका. त्याची काल जीभ लांबली, तेही एका संविधानिक पदावरल्या चित्राताईंबद्दल अर्वाच्य बोलला खालीवर.
चित्राताईच्या आई.
अहो सर, अशा शिव्या द्यायच्या नसतात, हे अत्यंत गैर आहे. अहो संविधानिक बोला, संविधानिक बोलायचं असतंय आणि कायदेशीर टिकत असतंय सर. असं
आया बहिणीवर लाठीचार्ज केला इथं लागा. आंतरवली तिथं काय दवाखाना
अहो सर, त्याच्यामध्ये जरांगे आरोपी व्हायला पाहिजे, त्याच्यात जरांगेला अटक करायला पाहिजे, कारण जरांगेनं घडवून आणलेली घटना आहे.
व्हायला पाहिजे.
पोलिसांना किती हे झालंय त्रास.
हा काय? इथं बाया तीन तीन वर्षाच्या पोरींचे डोके फोडले आणि तू म्हणतो जरा
सर, तुम्हाला कायद्यापेक्षा जरांगे मोठा नाही, जीभ लांब करून बोलू नका. अर्वाच्य बोललात तुम्ही, तुम्ही माफी मागा, लक्षात ठेवा, तुम्ही माफी मागा. तुम्ही जरांगे सारखं घाणेरडं वर्तन करू नका, तुम्ही माफी मागा.
आया बहिणी माफी मागाय काय?
तुमच्या धमक्यांना घाबरत नाही, माझा खून जरी झाला तरी मी घाबरणार नाही तुम्हाला.
कोण तुला कोण तुला कोण घाबरत आहे? तुला कोण घाबरत आहे बाबा?
अरे कायद्यापेक्षा तुम्ही मोठे नाहीत. चला ठेवतो मी आता, चला तुम्हाला आता वॉर्निंग, तुम्ही आगाऊपणा करू नका, कायद्याचा भंग करू नका, न्यायालयाचा अवमान करू नका.
तर म्हणजे हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला महाराष्ट्र टाइम्स यांच्या सौजन्याने दाखवला. महाराष्ट्र टाइम्स यांचे प्रतिनिधी हे गुणरत्न सदावर्ते यांच्या समवेत मनोज जरांगे पाटील जे उद्या म्हणजेच सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी निघणार आहेत आणि ते ज्या ठिकाणी जाणार आहेत ते ठिकाण आहे आझाद मैदानाचं. मुंबई येथील आझाद मैदानावरती ते उद्या जाण्यासाठी निघतात आणि त्यांच्या समवेत लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने जाणार आहे. विविध ठिकाणी गाड्यांची ट्राफिक जाम ही होणार आहे. त्याचबरोबर लाखोंच्या संख्येने गाड्या या मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज यांच्या या ठिकाणी मुंबई या ठिकाणी जाणार असल्याचं समोर आलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे मोठ्या प्रमाणात आपल्या सहकाऱ्यांच्या समवेत मुंबईच्या दिशेने हे निघणार आहेत. यामध्ये लाखोंच्या संख्येने गाड्या आहेत, कोट्यावधी माणसं, कोट्यावधींच्या संख्येने समाज हा मुंबईत जाणार आहे. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, गणपती आणि गणेश चतुर्थीचे दिवस आहेत आणि या दिवसांमध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वर्दळ असते आणि ही वर्दळ मुंबईच्या मध्यवर्ती भागात म्हणजेच ज्या ठिकाणी मंत्रालय आहेत, ज्या ठिकाणी विविध कार्यालय आहेत, मुंबईची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या या लोकल्सचे स्टेशन्स या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईला जे ओळखलं जातं त्या सगळ्या आस्थापनांचे, त्या सगळ्या बिझनेसेसचे हेड ऑफिसेस हे याच भागात आहेत आणि यामुळे या सणासुदीच्या काळात, या गणेशोत्सवाच्या काळात मुंबईमध्ये आधीच खूप मोठ्या प्रमाणात रहदारी आणि सार्वजनिक गोष्टींवरती मोठा प्रचंड तणाव आहे आणि त्यात कोट्यावधींच्या संख्येने मराठा समाज हा आपल्या आरक्षण लढ्यासाठी मुंबईकडे जातो आहे. आणि हे सगळं लक्षात घेता स्पेशली गणेशोत्सवाची जी धामधूम मुंबईमध्ये असते ती धामधूम लक्षात घेता न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदान या ठिकाणची परवानगी नाकारली. त्यांना खारघर किंवा नवी मुंबई असे पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आले. त्यांनी उपोषण करावं, आंदोलन करावं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु त्यांच्या समवेत येणारे त्यांचे समर्थक, त्यांचे सहकारी आणि या सगळ्यांची संख्या ही अतिशय जास्त आहे. बीड येथे झालेल्या इशारा सभेमध्ये भाषणामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी किती लाख वाहनं येणार आहेत, किती कोटी समाज येणार आहे याची संख्या सांगितली आणि हाच धागा पकडून या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे इतक्या कोटींच्या संख्येने मुंबईमध्ये दाखल होणार अशा पद्धतीची याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यावरती कोर्टाचा निर्णय आला आणि त्या कोर्टाच्या निर्णयानुसार, माननीय कोर्टाच्या निर्णयानुसार मनोज जरांगे पाटील यांना मुंबईतील आझाद मैदान या ठिकाणी जे उपोषण स्थळ आहे त्या ठिकाणी आता आंदोलन करता येणार नाहीये किंवा त्या ठिकाणी त्यांना जाता येणार नाहीये. महत्वाचं काय तर मुंबईमध्ये त्यांना जाता येणार नाही. आणि या सगळ्या गोष्टींची माहिती या ठिकाणी गुणरत्न सदावर्ते हे महाराष्ट्र टाइम्स यांना देत होते आणि ते देत असतानाच त्यांना धमकीचा फोन आला की जो की त्यांना बऱ्याचदा धमक्यांचे फोन हे येत असतात, पण लाईव्ह पद्धतीनं हा धमकीचा फोन महाराष्ट्र टाइम्स यांच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला आणि तो तुम्ही ऐकला. तर मंडळी, अशा पद्धतीनं गुणरत्न सदावर्ते यांना धमक्यांचे फोन हे येतात, त्याचं ते ताजं उदाहरण त्यांनी आज या ठिकाणी दाखवलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.